अहो लय भारी, लय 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 भारी. लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी, लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी. क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी.
आयोजित आहोत चांगल्या थोडंसं गोल्डन क्रांती महिला उपस्थित खेळ रंगला पैठणीचा, अर्थात न्यू Home Minister. या वहिनींपासून आजच्या कार्यक्रमाची आपण सुरुवात करणार आहोत. नमस्कार माऊली, नाव आपलं एकदा आवाज येऊ द्या बरं सगळ्यांचा. गणपती बाप्पा. नाही, तुम्ही दाबून जेवलेले त्यामुळे आवाज काय कमी होत नाही तुमचा. हा, या वहिनींपासून सुरुवात करूयात. नमस्कार माऊली, नाव आपलं
रोशनी अर्जुन सोनार.
काय म्हणले?
रोशनी अर्जुन सोनार.
रोशनी. हा, एकदा वहिनीसाठी टाळ्या वाजवा. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचं आहे म्हणून. बायाला असल्या सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. फक्त महादेवाच्या पिंडीला कोणी म्हटलं 2000 रुपये दंड आहे. बोला.
पैठणीची हाय मी खूप हौशी.
सेल लागलाय पुण्यामध्ये, येतो का? हा, पुढं.
पैठणीची हाय मी खूप हौशी. अर्जुन रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
अरे झालं. या वहिनी, काय ड्रेस ब्रेस घातल्यावर तुम्ही हुलाला हुलाला बघा, हे भारीच तयार होऊन आले. नमस्कार, नाव आपलं?
आझादी जयपाल बंडगर.
आझादी बंडगर.
जयपाल बंडगर.
ओके, हा, पुढे.
उखाणा.
नाही, शिवी देता का मग आता? उखाणाच घ्यावं लागेल ना आता, पहिलं सांगितल्यावर. हा,
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबांना शेवटी आहोच म्हणायचं.
कोण म्हणलं असं? सोनीचे पप्पा पोरगी सांभाळावर राहणार जायचं, असं पण असतंय. हा,
निळ्या निळ्या आभाळात चमचमते तारे, निळ्या निळ्या आभाळात चमचमते.
काहीच नाही वर, चंद्र आला अर्धा. हा,
नाव घेते आझादी, लक्ष द्या सारे. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात पेरली चांदी, हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात पेरली चांदी.
हाय हाय हाय. हा हा, हळदी कुंकाच्या कार्यक्रमात पिरली चांदी. सांगा कुठे आहेत गांधी?
त्यात निघाले महात्मा गांधी, त्यात निघाले महात्मा गांधी.
मग का गांधी नको म्हणले का उखाणा घ्यायला? हा, बरं, पुढं.
महात्मा गांधींनी खाल्ला पेरू, महात्मा गांधींनी खाल्ला पेरू, त्यात निघाले पंडित नेहरू. पंडित नेहरूंनी टाकले हॉटेल, पंडित नेहरूंनी टाकले हॉटेल, त्यात निघाले पटेल, त्यात निघाले पटेल.
कुठले पटेल आहेत हे? आहेत ते पटेल. हा, तिथं निघाले पटेल. हा.
त्यांनी खणला खड्डा, त्यांनी खणला खड्डा, त्या खड्ड्यात निघाला तिरंगी झेंडा, त्या खड्ड्यात निघाला तिरंगी झेंडा, तिरंगी झेंड्याचा रस्ता गुलाबी, तिरंगी झेंड्याचा रस्ता गुलाबी, जयचे नाव घेते 7:30 वाजता.
मेडिकल माहिती आहे का इथं? उंदरा मरायच्या 4 गोळ्या घेऊन ये. 2 तू खा, 2 मी खातो. ते यमक बिमक काय जुळवायचं आहे का नाही?
होतंय ना.
निघाले तिरंगी झेंडा. हा हा खड्डा.
खड्डा,
तुम्ही खड्ड्यातच घाला आता. हा पुढं
रस्ता आणि जय, आणि नंतर रात्री 7 वाजता, 7:30 वाजता होतंय.
होतंय का? कसं व्हावं? त्यांचं जायचं 7:30 वाजता झालं सगळं. हा काय करायचंय, कुठल्या कुठं काही म्हणायला लागले या. पण जाऊ दे, छान प्रयत्न केला. बोला मग. बया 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 बया, हे बघा फाउंडेशन मेकअप बिकअप काय बहिणी तयार होऊन आलं. वा सुंदरच. हा बोला.
रेश्मा सूरज देवकते.
रेश्मा सूरज देवकते. पुढे.
मंगल कार्याची खूण म्हणजे दाराला तोरण, सूरजचे नाव घेते आज आहे हळदी कुंकाचे कारण.
हा बात. तुमचे काय बँकेचे पैसे बाकी आहेत का? हो का? हा की किती 12 वाजले त्या. थोडं हलका डिले ठेवावं. हा
Vishakha Shubham Telange Patil.
बरं पुढे.
1 bottle 2 glass.
नको वहिनी, खरंच नको. बघू व्यवस्था झाली तर, पण नको, घेत नाही मी, खरंच सांगतो, शपथ घेत नाही. या बाकीचे नको घ्यायला. हा
1 bottle 2 glass Shubhamrao मेरे फर्स्ट क्लास.
अरे वा वा, शुभमराव मेरे फर्स्ट क्लास आणि त्यांच्याच खिशात ग्लास. हा
प्रतीक्षा प्रवीण कुमार तेलंगे पाटील.
डबल सीट आला का दोघी जणी? बर. हा
आकाशात चमकतो तारा, मणिमंगळसूत्रात चमकतो हिरा, प्रवीण पाटलांचं नाव घेते कुंकू हाच खरा दागिना.
आता गोष्टी मारायच्या दोन दोन गोळ्या आणा. ते हिरण खारा म्हणायचं ते बी जमलं नाही ह्यांना. या वहिनी, तुम्ही काय बचत गटाची मिटिंग चालू केली का? बोला.
All Indians my brother.
तुमचं नाव सांगा. पुन्हा बघू बोललेले आणलेले. आधी नाव सांगा की.
Supriya Santosh Bhosale.
Okay पुढे. हा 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 बोला ना. All Indian.
All Indians my brothers and sisters.
कुठे गेले मिस्टर? आणि तुम्ही कोणाच्या सिस्टर?
All India my brother and sister. हा, ते घरी आहेत ते मिस्टर, मी आहे Home Minister. हा, या इकडं बोला. तुम्ही शिकवलंय का? तुम्हाला येते का इंग्रजी?
All Indians, my brothers and sisters, Santosh Rao, my only own mister.
बरं, असू द्या. आणि तुम्ही त्यांचा Home Minister. या इकडं. चांगलं तर शिकवायचं का नाही? हा, काय नाव आहे तुमचं?
कोमल अक्षय हेगडकर.
हेगडकर. पुढे?
झुंझुन जातं खिडकीला पाहतं, खिडकीला तीन तारा, अडकी त्याला घुंगरी बारा, पान खाते करा करा, घाम येतो जरा जरा, काढते पदर घालते वारा, तिकडून आला परी, पर्यंत दिली सुपारी, सुपारी आणते वानाला, हंडा नेते पाण्याला, पाणी आणते गंगेचं.
मी चहा पिऊन येऊ का तेवढ्यात? नाही ना, आता ह्यांचं बडबड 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 बडबड. तिथं आझाद वहिनी भेटले, इथं एक्सप्रेस चालू झाली. हा ना, त्यांचं पटेलहून हॉटेल निघालं होतं. या इकडं. हा, पुढं.
आता अर्ध नाही.
येतं की म्हणा की. इकडे या. जरा तुम्ही पेमेंट वर दिले तर वाजव की कधी टाकायचा. तुम्ही बघत बसतो मागणं चांगलं इकडे. हा.
झुंझुन जातं खिडकीला पाहतं, खिडकीला तीन तारा, अडकी त्याला घुंगरी बारा, पान खाते करा करा, घाम येतो दरा दरा, काढते पदर घालते वारा, तिकडून आला परी, पर्यंत दिली सुपारी, सुपारी आणते वानाला, हंडा नेते पाण्याला, पाणी आणते गंगेचं, वाडा बनते भिंगेचं, वाड्यात वाड सात वाड, मधल्या वाड्यात बकरा, बकऱ्याने दिली धडक, सरकारने बांधली सडक, सडकाच्या पलीकडे मोर कसा डुलतोय, अक्षयरावांनी साडी आणली, रंग कसा खुलतोय.
बया, भारीच आहे. अहो, मला येईल का? मी ते बकरे नाही म्हणा, मी मशीन दिल धडक म्हणणार आहे. हा. मशीन दिल धडक, साडी पिवळी भडक. मला जमल का उखाणं घ्यायला असा? या इकडे. आपण मी पण घेतो तुमच्या इथे. या ना, इथे या ना, मला शिकवा इकडे या. हो, वेळ घालू नका. मी जर तुमच्यापेक्षा मोठा उखाणा घेतला, दोन्ही हात वर करून टाळ्या वाजवायचे. ओके, चलो रेडी. काय तुमचं नाव म्हणले?
कोमल अक्षय.
कोमल, बस झालं, तेवढंच बस झालं. कोमल तर कोमल. रेडी बरं का? आवडलं तर टाळ्या वाजवा दोन्ही हात वर करून ना. घेतली चावी, लावली कुलपाला, उघडलं कुलूप, ढकलला दरवाजा, शिरलो वाड्यात. माझ्या सासऱ्याचा चिरबंदी वाडा, एवढी मोठी ढाळं, डाळात वसरी, वसरी पायपासून सासूला होते मी स्त्री, एवढं मोठं अंगण, अंगणात गाय, गायचं वासरू, वासराची मेघ, माझी बायको सासऱ्याला देखते. समोर बघितलं तीन तळी माडी, बायको नेसती माहेरची साडी, एवढं मोठं दिवाण, दिवाण गादी, गादी बेडशीट, बेडशीट बशी, बशीत कप, कपात चहा, चहात पडली माशी, कोमल वहिनी लावलं पॅन देशी उपाशी. समोर आहे टेबल, टेबलावर आहे टीव्ही, टीव्ही शेजारी फोन, मेवणीसोबत गपचूप पिक्चर बघितला हम आपके कौन. समोर आहे भिताड, भिताड आहे घड्याळ. समोर आहे टेबल, टेबल आहे टीव्ही, टीव्ही शेजारी आहे फोन, मेवणीसोबत रात्री पिक्चर बघितला गपचीप हम आपके कौन. समोर आहे भिताड, भिताड आहे घड्याळ, घड्याळ वाजले होते 12, बायको बसते आयटीत, मलाच घालावा लागतो वारा. लग्न माझं झालं 15 ऑक्टोबरला, त्यावेळेस आला होता बँडवाला, अश्विनीचं नाव घेतो झुकूंगा नाही साला.
कसं वाटलं ह्यांना? या पर्यंत सुपर्यंत दुपर्यंत काय म्हणलं? बोकडान दिली धडक, हा, आणि बांधली सडक. बाया वहिनी हे काय घालून आले? काय म्हणते याला? काय म्हणतात? कसला हो वहिनी? काय वन पीस? ठीक असू द्या. नाही, काल एक जण जागा म्हणलं होतं ते काय विचारायचं माहिती आहे का? उद्या दुकानात गेलं आणि त्याला म्हणलं एकच द्या असं, ते त्याने गाऊन दिला तर कुणाला घालायला लावायचा? हा, या बोला, भारी तयार होऊन आले, बोला.
जना सागर थोरात.
जना सागर थोरात, होऊ द्या उखाणा जोरात.
पैठणची पैठणी, कोल्हापूरची कोल्हापुरी, सागररावांचं नाव घेताच होते दडदड उरी.
हा, धडधड होत उरात. हा, लाली गालावर आली. तुम्ही काय बचत गटाचा हप्ता बुडवलाय का? चेहरा कसला केलाय त्यांनी बघा की. हा, या पुढं. हा,
कीर्ती धनाजी गोरड.
कीर्ती धनाजी गोरड, पुढं.
सासरची मंडळी आहेत खूप हौशी, धनाजीरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
धन्यवाद. या, काय म्हणता वहिनी?
जिया ललित दहिंजे.
जिया ललित दहिंजे.
दहिंजे.
हा, पुढे.
सोन्याच्या चैनीत काळामणी दिसतो शोभून, ललितरावांचे नाव घेते आयुष्याचा मान लाभून.
बसलं का वहिनी? असं करा की, असं करा जरा. हा, ते लय भारी असते, नीट लक्ष द्या. हा बघा, हे जर सिंगल खाली आलं का, हे असं आलं का, असं करा. हा का ह्यांचं वालं असं असं. ज्यांनी ज्यांनी स्ट्रेटनिंग केलंय, स्मूदी केलंय, ते कोरफड बिरफड लावली त्यांचं असं असतंय. आता हे नीट बघा, ज्यांनी ज्यांनी आयब्रो केलं, पार्लरला जाऊन आली ना, ती तर बाई दिवसभर तोंडानं बोलतच नाही. ती कशी बोलते माहिती आहे का? समजायचं ती बिचारी पार्लरला जाऊन आली आहे. बोला.
किशोरी अजय दहींचे. किशोरी अजय दहींचे.
दहिंजे, पुढं.
टेबलावर रुमाल ठेवते वाकून, अजय रामचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
धन्यवाद. नशीब बिचारी मान कापून म्हणले नाही. हा,
मधुमती राहुल शंकर.
मध्ये मध्ये शंकर राहुल काय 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 थांबा आता, गडबडच करू नका. हा,
मधुमती राहुल देशपांडे.
आणि शंकर कुठं निघाला होता मध्ये? हा,
भाजीत भाजी मेथीची.
करपून गेली भाजी. माझ्या आज्याने पण तोच उखाणा घेतला असेल, मी नव्हतो लागणार पण तोच उखाणा असेल. पुढं दुसरं मी शिकवतो इकडे. साहेब आलेत का? बरं, चांगला शिकव. पुढे या ना. हा, सुटकेस नाही, एवढं पुढे नका जाऊ, ह्याच्या मागं थांबा. हे लक्ष्मण रेखा आहे आमची. हा, सुटकेस में सुटकेस.
सुटकेस में सुटकेस.
असं हा, सुटकेस में सुटकेस.
सुटकेस में सुटकेस. सुटकेस में सुटकेस.
मोठी सुटकेस आहे, बाहेर जायचं. मोठ्यानं काढा की आवाज जरा. सुटकेस में सुटकेस.
सुटकेस में सुटकेस.
सुटकेस में आईना.
सुटकेस में आईना.
सुटकेस है, सुटकेस में म्हणा की.
काय करायला लागले? हा, सुटकेस में आईना.
इसमें आईना, सूटकेस में आईना.
हा, हमारे उनका कहना.
हमारे उनका कहना.
उनका म्हणजे नवरे का नाव लिहाव ना. आता ह्यांच्या नवऱ्याचं नाव बी मीच घ्यायचं. हा, हमारे उनका कहना.
हमारे राहुल का कहना.
हरदम फॅशन में रहना.
एकदम फैशन में रहना.
हा, काय म्हणता?
माया राजेंद्र मिसाळ.
हा.
माया राजेंद्र मिसाळ.
पुढं पुढं.
चांदीची जोडवी सौभाग्याची खूण, राजेंद्रांचं नाव घेते मिसाळांची सून.
धन्यवाद. तुम्ही काय बचत गटाचे अध्यक्ष आहेत का काय? नाही, जे जे बचत गटाचे अध्यक्ष आहेत त्यांचा पदर असतो. जी बाई अंगणवाडीत असते किंवा ह्याच्यामध्ये असते तिचा ते अशी उभं राहते जणू का गावी काय निघाली. हा, त्यातलं बचत गटासारखं होतं. बचत गटात तुम्ही जाऊन बघा, बचत गटाच्या अध्यक्षांना असा पदर असं धरलेलं असतं. हा, बोला.
भाग्यश्री आनंद जमदडे.
भाग्यश्री आनंद जमदाडे. हा, पुढे.
चौफेर चौफेर वाड्याला सात खांब.
दशरथाच्या पोटी जन्मले राम. हा, राम गेले 15 रुपये आणले 15. हा, म्हणा की म्हणा. हा.
तुम्हाला माहिती आहे की ते?
अगं, माझी आई जेवढ्याने घेतलं त्याच्यात 10 पट माझ्या पाठ आहे, कळलं का? माझी बायको चार ठिकाणी गेली, मी जवळपास आता 3 महिने झाला हळदी कुंकूच करतोय आणि तिळगुळ आज पहिल्यांदा खाल्ली, माहित आहे का?
नाव घेते नाव, सासर हेच माझं गाव. गावात बांधला बंगला, बंगल्याला लावला चुना, चुन्यावर नेसली साडी, साडीला लावला चाप.
सांगा बरं तुमचा बाप. हा हा, पुढं.
हनुमंतराव माझे बाप, दारात होती जाई, मंदाकिनी माझी आई, ताटात होता खाऊ, प्रशांत माझा भाऊ, कपाटात होती चेन, धनश्री माझी बहीण, पाण्याला गेली गवळ.
सांगा तुमची मावळण.
सिंधुबाई माझी मावळण.
हे लग्नाच्या पत्रिकेतली सगळी नावं सांगायला लागले. हा, शिंदूबाई तुमची मावळण. हा, भावाच्या हातात उदबत्ती ते पती तुम्ही सहभागी होती. हा, नाही का?
तसं नाही.
मग मग कसं सांगा ना या. हा, बोला.
हातात होती अंगठी, हातात घातली अंगठी, अंगठीला चंद्राची खून, आनंदरावांचं नाव घेते जमदाड्यांची सून.
धन्यवाद. वहिनी, काय म्हणता?
सारिका सुजित भोसले.
बरं, पुढं.
भाजीत भाजी मेथी.
ए, त्याच्या आईला त्या भाजीची आवाज चालली. आता इथून भाजी इथं आणली की नाही? नाही नाही, बसून मग माग बसून हा.
नाही येत ना.
मग मी शिकवतो. ओके. वाटाण्याची केली भाजी.
वाटणीची केली.
मटणाची नाही, वाटाण्याची.
वाटणीची.
हा, वाटाण्याची केली भाजी.
वाटणीची केली भाजी.
त्यात खोबरं घातलं खिसून खिसून.
त्यात खोबरं घातलं खिसून खिसून.
आमचे हे गेले होते रुसून.
सुजितराव गेले होते रुसून.
घेतलं कुत्र्याने चाटून पुसून.
आता पुन्हा म्हणायचं नाही शिकवा, नाही तर माझे ह्याच्यापेक्षा भारी शिकवेल. हा, या वहिनी.
स्नेहल समाधान कोळेकर.
स्नेह समाधान कोळेकर. पुढं?
राधा म्हणतो कृष्णाला हस.
राधा म्हणतो नसते, राधा म्हणते असते हो. राधा कसा म्हणतो होऊ शकतो?
राधाला म्हणतो कृष्णा हस. समाधान पाटलांचं नाव घेते तुमच्यासाठी सगळ्यांसाठी खास.
धन्यवाद. हा, ह्या मॉनिटरला.
पायल अजय थोरात.
बरं.
जरीकाठाच्या साडीवर मोरांच्या राशी, अजय रावांचं नाव घेते Home Minister दिवशी.
धन्यवाद. हा, बोला वहिनी.
रेखा सचिन इंगळे.
काय नाव आहे?
रेखा.
रेखा. हा.
काय?
हुलाला हुलाला. काय म्हणजे उखाणाच घ्यायचा आहे.
रायगडावर घडवले शिवरायांनी राष्ट्र, सचिन पाटलांचं नाव घेते. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. या.
दीपाली आकाश थोरात.
दीपाली थोरात लय झाले बाबा, चार तर थोरात सापडल्या. टेम्पो आला काय की तिकडून एकदा.
80 द्रोण 900 झारी.
काय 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 काय?
80 द्रोण.
80, 80. बरं, हा, 80 द्रोण. हा, पुढं?
900 झारी वाजत गाजत रुखवत आला पाटलांच्या दारी. पाटील म्हणतो नाव घे पोरी, नाव काय फुकट. हळदीच्या वाट्या, कुंकाच्या चिट्या, पानाचं पूड, डाळीचं वड, भात भाताची कढी ताकाची, वडी लाखाची, लेक आई बापाची, सून सासू सासऱ्याची, राणी भरताराची, राणी भरताराची.
राणी भरताराची. पुढं?
राणी भरताराची.
राणी भरताराची.
जिरा तांदळ दोन्ही आणे बरोबरी, जिरा तांदळ दोन्ही आणे बरोबरी.
ते गेले घरी, मी राहिले इकडं.
बर्फी बुंदी जिलबी, साखर सुरी 300 पुरी, बसायला चंदनाचा पाट, घालायला जरीची साडी, घालायला जरीची साडी, काजूच्या कचेरी, खानला आड, त्याला घालते बाजूबंदी छंद. आकाश पाटलांचं नाव घेते, बायकांनो गोंधळ करा बंद.
हा, हा. एक नंबर. इकडे या. किती शिक्षण झाले तुमचं?
12वी सायन्स.
वहिनी, हे पाठ करण्यापेक्षा अभ्यास केला असता MA BA झालं असतं का? किती वेळ लागलं, हे राहिलं, ते राहिलं, ते राहिलं, ह्याची साडी, त्याची वाडी, या इकडं. हा.
आणखी एक घेऊ का?
नाही, रात्रभर उखाणे ऐकतो तुमचे. मला व्हॉट्सअपला पाठवा, मी ऐकतो. या. बाया बाया बाया, वहिनी सगळं मॅचिंग मॅचिंग आहे, कडे पासून कडेपर्यंत. किती वाजले त्या?
काय माहित.
तुम्ही तर टाईम सांगितलं की तुम्हाला पैठण देणार. चालू आहे का?
बंद आहे.
आता काय झालंय की अँड्रॉइड घड्याळ निघाले ती 999ला. जिच्या बी हातात बघावं अँड्रॉइड घड्याळ आणि चार्जिंगच करत नाही त्या, उगाच घेऊन घेते बघा बघा. पण हातात कशाला घातलं? ते असंच घातले बंडल म्हणजे तसं त्यांचं बी बंद आहे. हा? घड्याळ मला सांगा, घड्याळ हे फॅशनची गोष्ट आहे का? टाइम बघायला असते का ना घड्याळ? त्यामध्ये फॅशनसाठी घातले. भारीचं फॅशन तुमची. बोला.
रेश्मा आकाश सोरटे.
काय काय सोरटे?
रेश्मा आकाश सोरटे.
सोरटे, बरं सोरटे. हा.
भीम बसले अंकात, बुद्ध बसले पंकात, आकाशचे तेज माझ्या कुंकात.
क्या बात आहे, सुंदर, छान होता उखाणा. वहिनी हे मेकअप बोला. वहिनीची हेअरस्टाईल अशी आहे. नमस्कार, संध्याकाळचे 8 वाजले, तुम्ही ऐकता ठळक बातम्या.
प्रियांका इंद्रजित देशमुख.
देशमुख. पुढे.
हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जमल्या साऱ्या हौशी. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जमल्या साऱ्या हौशी.
टिंबटिंबांचं नाव घेते.
इंद्रजित रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
हा, बोला.
संजीवनी सुमित शिंदे.
छान. पुढे.
झुल झुमराचे फुल उमराचे, लेक कोणाची आई बापाची, सून कोणाची सासू सासऱ्यांची, राणी कोणाची राजाची, उजव्या होतात आरसा, आरशात पाहत होते मुख, उजवे होतात आरसा, आरशात निहाळत होते मुख, हातात होते पूजेचे ताट, ताटात होते पान, सुमितरावांचे नाव घेते राखून तुमचा मान.
धन्यवाद. 1 2 3 4 दिले.